मुरगूड नगर परिषद निवडणुकीची धामधूम सुरू आहे. आज मतदान होतंय, काय भावना आहेत आपल्या?
नाही, गेल्या 10 दिवसाच्या एकंदरीत प्रचाराच्या दौऱ्यामध्ये जे चित्र किंवा जी आम्ही आमची भूमिका नागरिकांच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करत होतो, ते माझ्या अंदाजानं ते पूर्णपणे आमची भूमिका नागरिकांना पटलेली आहे आणि निश्चितपणानं आज त्याचं रूपांतर इथं मताच्या रूपात ते उमटलेलं आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
सभा असो, प्रचार असो, तिथूनपर्यंत आज मतदानाचा प्रवास आपण काय सांगाल? प्रचार सभा पार पडल्या, आज मतदान तुम्ही केलं, तर तो प्रवास तुम्ही थोडक्यात कसा सांगाल?
आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही आमची बाजू नागरिकांच्यापर्यंत मांडण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो आणि त्या पद्धतीनं त्या सगळ्या गोष्टी त्यांना पटलेल्या आहेत आणि ते आमच्या बाजूनं त्यांनी कौल दिलेला आहे असं माझा तरी अंदाज आहे.
आज मतदान होते दादा आणि उद्या निकाल होणार होता, पण हा निकाल 21 डिसेंबरला गेलाय. काय वाटतंय, आपली काय प्रतिक्रिया याच्यावर?
तो उद्या व्हायला पाहिजे होता, परंतु आता कोर्टाचा निर्णय असा झाला म्हटलं तर आपण काय करणार त्याला?
आता मनात धाकधूक राहणार?
नाही ना, काय राहायची काही गरज नाही, धाकधूक राहायची काहीच गरज नाही. 21-0 हा कौल होणार आहे एवढं मला माहीत आहे.